नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, काव्या जी आहे ती सकाळी लवकर उठून घर सोडून गेलेली असते मित्रांनो, आणि तिने कुणालाही सांगितलेलं नसतं की मी कुठे चाललेली आहे आणि तिचा मोबाईल देखील स्विच ऑफ असतो मित्रांनो. आणि याच कारणामुळे घरातले सगळेजण इतके टेन्शनमध्ये असतात की त्यांना काहीच सुचत नसतं काय करावं. मालिनी प्रचंड चिडलेली असते, तिला काहीच कळत नाही आता ही काव्या गेली कुठे. तिला खूप त्रास होणार असतो, तिला खूप त्रास होत असतो की बाबा हे असं काय करते काव्या, आपण इतकं तिला समजूतदारपणे समजून घेतो आणि ही असं का वेड्यासारखं वागते, लहान मुलासारखं वागतेय. आता मालिनी देखील खूप चिडलेली असते आणि नंदीला देखील काव्याचा खूप राग आलेला असतो की न सांगता असं कोणी कुठे निघून जातं का, घरची किती काळजी करतायत. आता पार्थला विचारलं जातं की पार्थ तुमचे काही भांडणं चालते का, तर पार्थ म्हणतो की नाही, आमचं काहीही झालेलं नाही, आमचं सगळं सुरळीत चाललेलं होतं. तर मित्रांनो आता पार्थ देखील म्हणतो की आमचं काहीच झालेलं नव्हतं आणि मित्रांनो आता घरचे देखील खूप टेन्शनमध्ये असतात. तर मित्रांनो शेवटी मालिनी फोन ट्राय करून करून शेवटी काव्या फोन उचलते आणि मित्रांनो फोन उचलल्यानंतर मालिनी काव्यावर खूप चिडते. मालिनी म्हणते की तू आम्हाला गृहीत धरतीयस का, आम्ही तुला जे आहे ते अशी हे करतोय, म्हणजे तुझ्यावर विश्वास ठेवतोय किंवा मग तुला मोकळीक देतोय, याचा अर्थ असा नाही ना की तू आम्हाला कायम गृहीत धरशील, तू आमच्यावर कायमच हे करशील. आम्ही किती वेळा तुला सांगायचं की बाबा असं करू नको, आम्ही तुझ्याकडून आहोत वगैरे, आम्ही तुला किती वेळा सांगितलंय की बाबा तू असं म्हणजे तू असं हे करू नकोस, आम्ही तुला किती वेळा तुझ्या साईडने बोललोय सगळेजण, पण तरीही तू असं का वागतेस काव्या, काय आहे नेमकं तुझ्या मनात, तुला बोलायचं काय आहे नेमकं, म्हणजे तुझं वागणं आम्हाला कळतच नाही की तुला नेमकं लागतंय काय, असं मालिनी आता काव्याला चिडून बोलते. आणि मित्रांनो काव्या देखील शांतपणे हे सगळं ऐकून घेत असते.